बघा आज आमच्या घरी आईच्या हातच्या जेवणाचा नाश्त्याचा स्वाद घ्यायला किती माणसं आली आहेत ती.
आज कसं वीस प्लेट घावण्याची ऑर्डर आहे ना, म्हणून जरा गडबड आहे. दोन तव्यावर घेते पटापट काढून. पीठ पण इथे तयार आहे, चटणी पण तयार करते.
नमस्कार सर्वांना. भरपूर दिवस झाले खूप जण विचारतायत, कमेंट करतायत की कृष्णाई आम्हाला तुझ्या आईच्या हातची चव चाखायची आहे, जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांच्या आग्रहाखातर खास आम्ही जेवणाची तसेच कोकणी नाश्त्याची ऑर्डर घ्यायला सुरुवात केली आहे. यामध्ये तुम्हाला कोकणची शान असलेला पदार्थ घावणी चटणी तोही आईच्या हातचा खायला मिळणार आहे. तसेच कुरकुरीत कांदा भजी, मेदूवडा, चहा ऑर्डरनुसार बनवून मिळेल. त्यासोबतच व्हेज नॉनव्हेजचे जेवणसुद्धा जास्त प्रमाणात बनवून दिले जाईल. आज जे पर्यटक आले होते त्यांनी सुरुवातीला वीस प्लेट घावणी चटणी आणि सोबत चहाची ऑर्डर दिली होती, पण त्यांना घावणी आणि चटणी इतकी आवडली की त्यांनी आणखीन दहा प्लेट वाढवले. इतका छान भारी रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय. तुम्हाला तर माहीतच असेल, आमच्या गावात कांदळवन निसर्ग पर्यटन बोटिंग कायाकिंग सुरू आहे. आईच्या हातच्या जेवण नाश्त्यासोबतच तुम्हाला आता निसर्ग पर्यटनाचा देखील आनंद घेता येणार आहे. यापूर्वी भरपूर सारे पर्यटक आमच्या गावात आले होते. आईच्या हातच्या जेवणाचा स्वाद घेतलाय, सोबत दादाच्या हातच्या कुरकुरीत भजीचा देखील आनंद घेतलाय. खूप छान भारी रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही अजूनही आला नसाल तर नक्की भेट द्या. ऑर्डर करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जास्त प्रमाणात जेवण किंवा नाश्ता असेल तर फक्त तुम्हाला एक दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागेल. खूप खूप धन्यवाद.
हो, ती टेस्ट खूप छान छान होती, मस्त होती.
मस्त, एक नंबर.
चांगले.
चटणी बिटणी एकदम बस.